माझ्या तमाम कास्तकार बांधवाचे शेती मित्राच्या नवीन व्हिडिओत मी उदय लाड करतो मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या दरात शंभर टक्के येणार दोनशे रुपयांची तेजी. सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट की त्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या दरात शंभर टक्के येणार दोनशे रुपयांची तेजी. पण येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये मग असं काय घडणार की ज्याच्यामुळे येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या दरात शंभर टक्के येणार दोनशे रुपयांची तेजी आणि या दोनशे रुपयाच्या तेजीमध्ये हरभऱ्याचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नांचे आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर व अचूक उत्तरे, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा. त्याचबरोबर जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये येत्या तीस दिवसात हरभऱ्याच्या दरात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी. पण येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये मग असं कमी घडणार की ज्याच्यामुळे येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या दरात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी. होय, या दोनशेच्या तेजीमध्ये देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि ही तेजी आल्यानंतर आपण हरभऱ्याची विक्री करायची अथवा नाही, या महत्त्वाच्या प्रश्नांची चला जाणून घेऊयात आता सविस्तर व अचूक उत्तरे. जर सध्याच्या कंडिशनला आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी ही सध्या पाच हजार रुपये प्रति क्विंटलपासून पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसायला लागली. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची विक्री ही मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची विक्री याच गतीनं सुरू राहणार आहे. मग येत्या तीस दिवसात असं काय होणार आहे की ज्याच्यामुळे येत्या तीस दिवसात हरभऱ्याच्या दरात दोनशेची तेजी येणार आहे, समजून घ्या.
आता सरकार येत्या तीस दिवसात मोठ्या प्रमाणात हरभऱ्याची खरेदी सुरू करणार आहे. सरकार जो भाव देणार आहे तो पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. याच्यामुळे साहजिकच आपल्याला खुल्या बाजारात व सरकारच्या खरेदीमध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तफावत दिसणार. जशी जशी सरकारची हरभरा खरेदी वाढायला सुरू होईल तसा तसा मागणी आणि पुरवठ्यात एक गॅप निर्माण व्हायला सुरू होईल आणि हा गॅप सरकारच्या असणाऱ्या खरेदीमुळे जो होत जाणार आहे तर याच्यामुळे आपल्याला येत्या तीस दिवसात हरभऱ्याच्या दरात शंभर टक्के दोनशे रुपयांची तेजी दिसणार आहे आणि ही तेजी हरभऱ्याच्या बाजारभावाला कमीत कमी पाच हजार दोनशे रुपयांपासून पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान घेऊन जाणार आहे. म्हणजे हरभऱ्याचा जो दर असणार आहे तो या तेजीमध्ये सुद्धा हमीभावाच्या खालीच असणार आहे. म्हणून विक्रीचा जेव्हा विचार कराल तर मला वाटते येत्या तीस दिवसात बाजारभाव जरी दोनशे न वाढला तरी सरकारला विक्री करणं हाच आपल्यासाठी फायद्याचा सौदा ठरू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की जून जुलै नंतर मात्र हरभऱ्याच्या दरात तुफानी तेजी येऊन बाजारभाव सहा हजाराच्या वर जाण्याची आहे शक्यता. मग अशा परिस्थितीमध्ये आपण जर हरभरा विक्री न करता जून जुलैपर्यंत थांबला तर आपल्या सर्वांचा होईल नक्की या ठिकाणी खूप सारा फायदा. पण शेवटी पैशाचं सोंग करता येत नाही, म्हणून आपण सर्वांनी विचार करून निर्णय घ्यावा हीच आपणास विनंती. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. मला वाटते व्हिडिओ आपणास आवडला, व्हिडिओला लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.